नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाच्या पारंपरिक पद्धतीच्या कापण्या. त्यासाठी मी हे पाणी घेतलेलं आहे एक ग्लास, त्यामध्ये दोन वाटी गूळ, तो पूर्णपणे विरघळून घ्यायचा, त्याचं गुळवणी तयार करायचं. आषाढ महिन्यामध्ये बाहेर रिमझिम पाऊस पडत असतो आणि मराठी प्रत्येक मराठी घरामध्ये हा तयार होणारा पदार्थ आहे पारंपरिक पद्धतीच्या कापण्या. त्यासाठी इथे मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक वाटी हे बेसन पीठ आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर खाण्याचा सोडा, पाव चमचा खाण्याचा सोडा आहे, एक चमचा सुंठ, यामुळे सुगंध खूप छान येतो कापण्यांना. बडीशेप ओबडधोबड बारीक करून घेतली एक चमचा, चिमूटभर मीठ टाकायचं, कोणत्याही गोड पदार्थात आपण टाकतोच. त्यानंतर पाव चमचा हळद टाकायची, यामुळे सुंदर दिसतात एकदम कापण्या. आता हे सगळं पीठ आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं पीठ मिक्स झालं की हे दोन चमचे गरम केलेलं तेल आहे, हेही टाकूया. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने हलवायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर असं हाताने सगळं मिक्स करायचं. आता थोडं थोडं गुळवणी टाकूया आपण. गुळाचं पाणी तयार केलेलं ना ते थोडं थोडं टाकत मिक्स करत आपण याचा चांगला घट्टसर गोळा बनवून घेऊया. चांगलं एकजीव करून मळून घ्यायचं हे पीठ आणि असा गोळा बनवायचा आणि पंधरा वीस मिनटं झाकून ठेवायचा. पंधरा वीस मिनटानंतर असे गोळे तयार करायचे चपातीसारखे आणि चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटून घ्यायचं. कापण्या जाड असतात म्हणजे त्या चांगल्या मऊसूद होतात. आणि ही खसखस आहे, वरून खसखस लावायची आणि खसखस तेलात तळताना निघू नये यासाठी पुन्हा एकदा लाटण्याने लाटून घ्यायचं. एक साईडला लावून झालेली, आता आपण दुसऱ्या साईडलाही तसंच पलटी मारू आणि दुसऱ्या साईडलाही खसखस लावून घेऊया. हे पहा, आता इकडून पण लावून घेऊया आपण खसखस आणि एकदा असं लाटून घ्यायचं. आता आपण कापण्या पाडूया. त्यासाठी पहिल्यांदा असे उभे काप करायचे त्यानंतर असे तिरपे तिरपे काप करायचे, काजू कतलीच्या आकाराचे. हे पहा, असे काप करायचे. माझ्या आजीच्या काळातही आखाड महिना लागला की अशा प्रकारच्या कापण्या, धपाटे हे घरी बनायचेच. हा पारंपरिक आणि प्रत्येक मराठी घरामध्ये तयार होणारा पदार्थ आहे. हे असे आता आपण ताटात काढून घेऊया कापण्या, म्हणजे तळायला बरं पडतं पटापट. या सगळ्या कापण्या काढून घेतल्या. मी वरती गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता एक एक तेलामध्ये सोडूया आपण कापण्या. मीडियम आचेवरच गॅस ठेवायचा, जास्त गरम नाही करायचं तेल, म्हणजे कापण्या आतून पण चांगल्या तळल्या जातात, नाहीतर वरून फक्त करपतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच का कापण्या चांगल्या तळून घ्यायच्या, खरपूस रंगावर लालसर. हे पहा, आपल्या कापण्यांना चांगला कलर आलेला आहे. या पारंपरिक पद्धतीच्या गव्हाचे पीठ आणि गुळाच्या कापण्या तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.